रंगपंचमीच्या पर्वावर काल बिट्टू वसुले यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या संबंधाने सर आपण काय सांगा?
काल रंगपंचमीचा दिवस होता. त्या रंगपंचमीच्या दिवसामध्ये काही थोडासा वाद झाला. त्या वादावरून एकदम टोकाचं पाऊल घेऊन आरोपींनी बिट्टू उर्फ हिमांशू याचा निर्घृण खून केला. ही बाब अति अत्यंत दुर्दैवी आहे. वडिलांना एकच मुलगा होता आणि एकदम होतकरू असलेला तरुण, फक्त बावीस वर्षाचा, शिक्षण आणि त्याच्या भरोशावर त्याच्या आईवडिलाचं व परिवाराचं पूर्ण पालनपोषण होतं, अवलंबून होतं. वडिलांचा नुकताच बायपास झालेला, आई सुद्धा आजारी, अशा परिस्थितीमध्ये खूप मोठा वसुले परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पोलिसांना व सरकारला, शासनाला आमची हीच विनंती आहे, जो कोणी आरोपी आहे त्या आरोपीला एकदम कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याला तुरुंगवास झाला पाहिजे. त्या प्रकरणामध्ये जे जे कुठले आरोपी असतील, ज्या ज्या कुठल्या आरोपीच्या माध्यमातून हा खून झाला असेल किंवा जे जे लोक याच्यात सामील असतील त्या सर्वांवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
आता जो पालक मुलगा होता हा मरण पावला, याच्या मागची भूमिका म्हणजे कशी काय होती?
पालक मुलगा म्हणजे एक राम मंदिर आहे आमच्या इथे, राम मंदिराजवळ साई मेडिकल आहे. त्या साई मेडिकलच्या जवळ काही दोन गाड्याचा अपघात झाला. त्या दोन गाड्याचा अपघात सोडवण्यासाठी तिथे त्या मुलाचे पालक, त्यांचं तिथे घर आहे राहत अजूनही, तिथे ते बसलेले होते. तो वाद सोडवताना तिथे वाद सुटला. मात्र तो वाद सोडवताना जो कोणी समोरचा इसम होता, ज्याचे दुचाकीचा जो अपघात झाला, त्या इसमांनी तिथे दुसऱ्या व्यक्तींना फोन करून बोलावलं आणि हा तिथून वाद सुरू झाला.
धन्यवाद सर. आपण हे
त्यांचे भाऊ
वसुलेजीचे परत आपल्यासोबत मृतकांचे मोठे वडील आहेत. काय सांगाल सर या घटनेबाबत?
मला असं वाटते का काल जो दोन्ही गाड्याचा जो ऍक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये फोनाफानी करून ज्यांनी हा जो अपघात जो घडवलेला आहे ते पोरं तिथे येऊन गेले म्हणून अशी मला माहिती मिळाली आहे. आणि या मुलाला असं सांगण्यात आलं का तुझ्या बाबाला कोणा धक्काबुक्की काहीतरी केली बुवा, त्याच्यातून हा मुलगा त्याला भेटासाठी गेला, त्याच्यातून हा मर्डर घडला. त्याच्यामुळं याच्यात कडी ना कडी जोडून जो गाडीचा ऍक्सिडेंट झाला, कोणा कोणाला फोन केला, कोणा कोणाला बोलावलं, कोण तिथे आले, कोणी धक्काबुक्की केली, याची कडी ना कडी जोडून ह्या झालेल्या अपघाताबद्दल त्याची संपूर्ण चौकशी करून त्याच्यात जे जे सामील असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि मृतकाचे वडील यांचं वय एकावन्न वर्षापेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळं यांचं पालन पोषण करणारा कोणी नसल्या कारणामुळे शासनानं त्यांना काय आर्थिक मदत देऊ शकते आणि काय कारवाई योग्य ती करू शकते हे शासनानं करण्याचा प्रयत्न करावा आणि जे दोषी असतील त्यांना कठोर कारवाई करण्यात यावी. कडी न कडी जोडून याच्यातून कोणीही सुटता कामा नये अशी माझी शासनाला विनंती आहे. एवढंच माझं सांगणं आहे.
बरं, आरोपी विषयी काय सांगाल?
आरोपी विषयी मला अशी माहिती मिळाली का दहा ते पंधरा त्याच्यावरती केसेस आहे. अशा व्यक्तीवरती टाळा वगैरे लावून तुम्ही दिवाळी किंवा दिवाळी येते, दसरा येते, पोळा येते, होळी येते, अशा दिवसांमध्ये जो उत्साह जो असतो अशा उत्साहामध्ये आरोपी जे क्रिमिनल वृत्तीचे असतात त्यांना पोलीस स्टेशन बंद करते आणि त्यांना त्याच्यावर कारवाई करते. बंद करून त्यांच्यावर कारवाई करून त्यांना जे काही तास ठेवण्याची जे वेळ असते पोलीस स्टेशनमध्ये, हे पोलीस स्टेशनमध्ये का यांना जमा करण्यात आलं नाही हाही माझा एक प्रश्न आहे. जर यांनी जर हे त्यांना जर पकडून जर ठेवलेलं असतं तर हा प्रकार घडलेला नसता असं माझं मत आहे.
बरं, हे जो हत्या झाली याच्यामध्ये काही षडयंत्र दिसतं का तुम्हाला?
षडयंत्र म्हणजे आता त्याच्यात जो दोन्ही गाड्यांचा जो वाद झाला याच्यात मला असं कळते का दामेदाराच्या मुलांनी फोन करून त्या मुलांना बोलावलं, ते मुलं तिथं येऊन गेले आणि त्यांना जे धक्काबुक्की झाली काय बाबा तुझ्या वडिलाला धक्काबुक्की झाली त्याच्यामुळे असं सांगण्यात आलं. त्याच्यामुळे हा पोरगा जो मृतक आहे हा त्यांना भेटण्यासाठी गेला तर त्याची तिथे हत्या करण्यात आली.
धन्यवाद सर. कवते यांनी हत्या केली या संबंधाने काय सांगत?
या संबंधात म्हणजे जे राम मंदिरापाशी ऍक्सिडेंट झाला त्याच्या गाड्याचा, एक मंगेश दामोदर म्हणून आहे आणि एक सुखदेवचा मुलगा, त्याचा ऍक्सिडेंट झाला. तर तिथं आम्ही ऍक्सिडेंट झाला तर आम्ही ते जवळ धावत गेलो त्याला सोडसाड उचल वगैरे करायला, तर त्याच्यात याने हे मंगेश दामोदर आणि जे सुखदेवचा मुलगा यांनी दोघांनी मित्र बोलावले आणि तिथे धक्काबुक्की झाली. माझ्या मुलाला असं वाटलं माझ्या बाबाला मारलं बा. माझा मुलगा गेला पाहिले शेफर नावाच्या त्या मुलानं आणि त्या संग अजून दोन मित्र होते त्याचे, त्यांनी मदत केला.
बरं, तुमचा मुलगा तिथे गेला होता असं पियाने सांगितलं, काय सांगितलं?
हो, तर तो पाहत तिकडे गेला होता. बाबाई म्हणून आहे त्याचा मित्र, त्याला विचारलं बाबा बा कोण कोण मारलं बाबा, काय झालं, आणि त्यानं गुप्तीनं घाव मारले आणि मग मृत्यू आदळला.
बरं, हा जो निलेश कवते हा का गुंडेगारी प्रवृत्तीचा?
हो हो, गुंडे का गुंडा आहे तो पहिलेपासून क्रिमिनल क्रिमिनल आहे पहिलेपासून.
आता तुम्ही काय मागणी कराल, काय अपेक्षा काय ठेवाल तुम्ही पोलीस स्टेशन?
अपेक्षा त्याला फाशी झाली पाहिजे.
म्हणजे यांना फाशी झाली पाहिजे अशी मागणी आहे तुम्ही.
हम्म. हो.